दादा, 150 150 म्हणजे
खासदारांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा निलंबन झालंय.
मला मला माहीत नाही ना बाळा, ते एकट्यांचं नाही झालेलं, अनेक खासदारांचं झालंय. तिथं जी काही घटना घडली त्याच्यामुळे एवढ्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली. त्याच्यामध्ये एकट्यांचं नाही झालेलं, अनेक खासदारांचं झालं. ज्यावेळेस खासदार, आमदार विधिमंडळामध्ये काम करत असतात, loksabha मध्ये काम करत असतात, राज्यसभेमध्ये काम करत असतात, त्यावेळेस कुठल्या गोष्टीचा नियमाचा भंग झाल्यानंतर ॲक्शन त्या बाबतीमध्ये घेतली जाते. तशा पद्धतीने ॲक्शन घेतलेली आपण सगळ्यांनी बघितली.
दादा, 150 150 म्हणजे
खासदारांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा निलंबन झालंय.
मला मला माहीत नाही ना बाळा, मला विधानसभेचं विचारलं असतं तर मला तिथं काय घडलंय त्याच्या
हे लोकशाही आहे का? म्हणजे सगळे विरोधक विरोधक मुक्त संसद करायचं चाललंय सगळं.
एक एक मिनिट, असं तुम्हाला वाटतं. उद्याच्याला वेगवेगळ्या पद्धतीनं maharashtra च्या विधानसभेमध्ये पण अनेकदा अनेक कडक अशा प्रकारचे निर्णय घेतले. जर तिथं माझ्या माहितीप्रमाणे उपराष्ट्रपती महोदयांचा अपमान करण्यात आला, आज राष्ट्रपती असतील, उपराष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, कुठल्याही राज्याचे मुख्यमंत्री असतील, ह्या ज्या काही पोस्ट आहेत ह्या महत्त्वाच्या पोस्ट आहेत. लोकशाही पद्धतीनं एवढ्या मोठ्या म्हणजे एवढ्या मोठ्या भारतामधनं निवडून गेलेले ते सगळे लोक असतात आणि ते आपलं आपलं काम योग्य पद्धतीनं करत असतात. कारण ज्यावेळेस एवढा मोठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहतो आणि त्यांच्या विचाराच्या लोकांना निवडून देतो, याचा अर्थ कुठंतरी जनाधार हा त्यांनी मिळवलेला असतो आणि त्याच्यात ती व्यक्ती उपराष्ट्रपती महोदय देखील अतिशय व्यवस्थितपणे आपलं स्वतःचं काम पार पाडतात. असं असताना तिथं जी काही घटना घडली त्याच्यामुळे एवढ्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आलेली आहे, असं माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली त्या आधारे मी तुमच्याशी बोलतो.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.